आजची रेसिपी आपण अवश्य पहा, करून देखील बघा. जर रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला बनवूया रेसिपी. करंजीसाठी आपण आता पीठ मळत आहोत. त्यासाठी मी हा 4 वाट्या मैदा घेतलेला आहे, चाळून घेतलेला आहे. आता मैद्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचे आणि या कणकीमध्ये देखील थोडीशी साखर घालायची आहे. ही पहा, मी एकदम थोडी साखर घेतलेली आहे बारीक करून मिक्सरमध्ये, कारण वरच्या कवर पण थोडंसं गोड असेल तर अजून टेस्टी लागतात करंजा. तर ही साखर आपण घालणार आहोत, यामध्ये थोडीशी घालायची. त्याचबरोबर आपण सारणमध्ये वेलचीपूड घालणार आहोत, परंतु या कणकीमध्ये देखील आपण थोडीशी वेलचीपूड घालायची आहे. आपण यामध्ये तेल घालणार आहोत. तेल कच्चंच तेल मी घालणार आहे, कारण माझी करंजीची पद्धत वेगळी आहे. आपण यामध्ये रवा घातलेला नाही आहे, फक्त मैद्याच्या करंज्या करणार आहोत. आणि त्यासाठी मी तेल घेते. तेल किती लागणार सांगत नाही, कारण अशी मूठ वळेपर्यंत आपण तेल घालणार आहोत. तर आपण थोडं थोडं तेल घालूया. नेहमीप्रमाणेच मैद्याला पूर्ण ते तेल चोळून घ्यायचं आहे. अजून मैदा तेल घालते मी. आपण आता एवढं तेल पहिल्यांदा सर्व मैद्याला लावून घेऊयात. मी आपण घातलेलं तेवढं तेल चोळून घेतलेलं आहे मैद्याला. आपण बघूयात. हे पहा, अजून म्हणावं तेवढं होत नाही आहे, मूठ वळत नाही आहे. थोडंसं टाकूया आपण अजून तेल. मला वाटते 6 चमचे तरी लागेल तेल. आपण पहिल्यांदा अंदाजे 4 चमचे घातलं होतं, आता हे 2 चमचे अजून घातलेत. एवढं बस होईल, बघूयात. मैदा आपला सर्व मैद्याला सर्व तेल चोळून झालेलं आहे. बघूया आपण, बस होतंय असं वाटतंय मला.
हे पहा, म्हणजे चांगली मूठ वळते. आता आपण बस करायचं, तेल घालायचं. आता आपण हा मैदा मळून घेऊयात. थोडं थोडं पाणी घालायचं आहे. तुम्ही दुधामध्ये करंजीचं हे पीठ मळलं तरी चालतं. मी ही कणिक आता चांगली दोन्ही हाताने जोरात जोर लावून चांगली मळून घेतलेली आहे. आपण आता ही एक अर्धा तासासाठी झाकून ठेवूयात आणि नंतर बघूयात. हे पहा, घट्ट कणिक ही भिजवली पाहिजे, कारण जर तुमची कणिक पातळ झाली तर करंजा म्हणजे अशा लातिंब्या लाटून त्या भरायला तळायला त्रास होतो. त्यामुळे ही अशी, हे पहा, ही अशी घट्ट कणिक करून घ्यायची आहे. ती थोड्या वेळानंतर मऊ होते परत, त्यामुळे सुरुवातीलाच ही घट्ट करायची. आपण आता ही झाकून ठेवूया कणिक. आपण आता करंजीचं सारण कसं करते ते बघूयात. तर त्यासाठी मी हे हा एक कप आणि हा एक कप असे 2 कप खोबऱ्याचं किस घेतलेला आहे. मी या खोबऱ्याची पाट काढून किसून घेतलेला आहे बारीक. हे पहा, बारीक किसलेला आहे. आणि यामध्ये थोडे तीळ, हे पहा अर्धी वाटी, छोटी वाटी आहे. पोहे खायचे चमचे म्हणाल तर 3 चमचे होतील. तर हे थोडेसे तीळ घालणार आहे, खसखस घालणार आहे, हे 2 चमचे होतील. आणि हा एक 4 चमचे होईल एवढा रवा मी सारणामध्ये घालणार आहे. नंतर वेलची पूड ड्रायफ्रूट्स तर आहेतच. तर हे आपण आता सर्व भाजून घेणार आहोत. जास्त कसं आहे, करंजी आपण बंद करतो आणि सारण आपलं करंजीच्या आतमध्ये राहतं, त्यामुळे त्याला हवा लागत नाही. आणि जर तुम्ही असंच खोबरं घातलं ना तर खवट असा सारणाला वास येतो करंजी खाताना. तर तसं होऊ नये म्हणून ही एक महत्त्वाची टिप्स आहे नवीन करंजा करणाऱ्यांसाठी, की तेवढ्यासाठी आपण हे खोबरं थोडंसं म्हणजे तेल न घालता असंच कढईमध्ये गरम करूनच त्याचं सारण बनवायचं आहे. चला मग आपण खोबरं आणि तीळ खसखस वगैरे भाजून घेऊयात. आपण पहिल्यांदा खसखस भाजून घेऊयात. तुम्ही खसखस ही तुपामध्ये भाजली तरी चालेल, पण मी ड्रायच भाजून घेते, कारण मिक्सरमध्ये बारीक करताना देखील याचं तेल सुटतं खसखसचं, तिळाचं वगैरे, त्यामुळे मी ड्राय भाजून घेणार आहे. खसखस आपली भाजलेली आहे, मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता आपण तीळ टाकूयात भाजायला.
तीळ देखील आपले भाजलेले आहेत. पहा, चटचट आवाज येतो आहे. तर मी तीळ देखील काढून घेते. आपण आता हा रवा भाजून घेऊयात. रवा भाजताना आपण एक अगदी अर्धा चमचा तूप घालणार आहोत. हे पहा, थोडंसं मी तूप घालणार आहे बस. भाजून घेऊया चांगला रवा. रवा देखील आपला भाजलेला आहे. कलर पहा चेंज झालेला आहे रव्याचा. पण मी हा रवा काढून घेते एका प्लेटमध्ये. आपण आता कढईमध्ये हे किसलेलं खोबरं भाजायला घालून घेऊया. जास्त लाल होऊन द्यायचं नाही, जस्ट आपण हे गरम करायचं आहे. आपलं खोबरं छान गरम झालेलं आहे. पहा, सोनेरी कलर येतो आहे. तर आपण गॅस बंद करूया आता. आपलं सर्व पदार्थ म्हणजे तीळ, खसखस वगैरे पण भाजून झालेला आहे. तर आता आपण मी गॅस बंद केलेला आहे. अशा प्रकारे एवढंच भाजायचं आहे खोबरं, जास्त भाजायचं नाही. आणि मी आता हे परातीमध्ये थंड होण्यासाठी काढून ठेवणार आहे. परातीमध्ये खोबरं आता थंड होण्यासाठी काढूयात. हे पहा, असं सोनेरी कलरवर भाजून घ्यायचं आहे फक्त. आणि आता आपण मी हे जे खसखस आणि तीळ गरम केले होते ते मी एकत्र काढलेत, कारण मी आता हे एकत्र मिक्सरला बारीक करून घेणार आहे. मी हे तीळ आणि खसखस मिक्सरमध्ये बारीक करण्यासाठी घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपण हे जे खोबरं किसताना थोडे मोठे मोठे तुकडे मध्ये मध्ये राहून जातात खोबरं संपत आल्यानंतर किंवा वगैरे, तर हे तसे माझे हे तुकडे राहिलेले आहेत ते देखील मी हे भाजून घेतलेले आहेत, कारण खराब होऊ नये आपलं सारण लवकर. हे सुद्धा मी भाजून घेतलेले आहेत. तर आता ह्या तीळ आणि खसखस बरोबर मी हे तुकडे खोबऱ्याचे बारीक करून घेणार आहे.
आपण आता याच कढईमध्ये थोडंसं तूप घालते मी आणि ड्रायफ्रूट्स भाजून घेऊयात. मी हे बदाम कापून घेतलेले आहेत, हे काजू कापून घेतलेले आहेत. फक्त गरम करायचं आहे आपण. आपले हे ड्रायफ्रूट्स गरम झालेले आहेत. तुम्ही किशमिश घालणार असाल तरी घालू शकता, परंतु अगदी शेवटी टाकायचे यामध्ये. आपण हे टाकणार आहोत. हे पहा, हे किशमिश. आणि आपण गॅस बंद करते मी आता. आणि आहे या गरम तव्यावरती ते चांगले रोस्ट होतील कढईमध्ये. ह्या कढई लोखंडाची आहे, त्यामुळे बराच वेळ ती गरम राहते आणि चांगले रोस्ट होतील आपले ड्रायफ्रूट्स. तर मी गॅस बंद केलेला आहे. आपण यामध्येच ठेवूयात ड्रायफ्रूट्स. आपण आता सारण हे मिसळूयात. त्यामध्ये साखर, वेलची पूड हे सर्व जे साहित्य आपण भाजून घेतलेलं आहे, रवा, ड्रायफ्रूट्स वगैरे, ते सगळं आपण यामध्ये टाकून घेऊयात. तर हा खीस आपण 2 कप घेतला होता, तर त्यासाठी मी हा 1 कप साखर घेतलेली आहे. आपण टेस्ट करूनच नंतर ज्या कमी पडले तर घालणार आहोत, एवढे तरी लागणारच आहे 1 कप. तर आपण आता यामध्ये पहिल्यांदा रवा घालूया, हा 4 चमचे असेल. त्यानंतर हे ड्रायफ्रूट्स छान रोस्ट झालेत गरम कढईमध्ये. आणि आपण तीळ आणि खसखस बारीक करून घेतली होती, त्यामध्ये थोडंसं मोठं मोठं राहिलेलं खोबरं पण घातलं होतं. तर हे बारीक केलेले तीळ खसखस, मस्त वास येतो तीळ खसखसचा. आणि ही आहे वेलची पूड, पोहे खायचा चमचा अर्धा चमचा असेल, तर ही आहे वेलची पूड. तर आता ही साखर घालूयात. आता हे आपण मस्त सगळं मिक्स होऊन घेऊया. साखरेच्या ऐवजी तुम्ही गूळ घातला तरी चालतो, कारण गुळाचे देखील करंज्या छान होतात. जुन्या लोकांना साखरेपेक्षा गुळाचीच करंजी आवडेल. तर आपण आता हे सर्व मिक्स केलेलं आहे. यामध्ये थोडंसं आपण चिमूटभर मीठ देखील घालायचं आहे. आपण अगदी थोडंसं यामध्ये मीठ घालूयात. बघा, 2 चिमूट.
आपलं हे सारण आता तयार आहे. आपण करंजा लाटायला घेऊया. आपण बघूयात आता पीठ छान रेस्ट झालेलं आहे. तर आपण आता यातलं थोडं पीठ घेऊन चेचणार आहोत, कारण चेचल्यामुळे मऊ पण होतं पीठ आणि करंजीला चांगले फोड वगैरे येतात. तर आपण अर्ध घेऊन ते चेचूया. आपण या साठ्याच्या करंजा करणार आहोत, त्यासाठी आपल्याला साठा बनवायचा आहे. तर मी एक 5-6 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, तुम्ही मैदा घेतला तरी चालेल. आणि यामध्ये थोडं पातळ होईपर्यंत मी तूप घालणार आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलही घालू शकता किंवा वनस्पती तूपही घालू शकता. आता मी हे 5 चमचे तूप घातलेलं आहे. बघूयात आपण मिक्स करून, लागेल तर अजून घालायचं आहे आपल्याला. चांगलं फेटून घ्यायचं आहे. अजून लागेल आपल्याला तूप. तुम्ही अर्ध तूप अर्ध तेल घातलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आपण आता हे हाताने फेटून घ्यायचं आहे चांगलं. हे पहा, असं सर्व एकत्र फेटून घ्यायचं चांगलं. मी आणखीन एक चमचा घातलेला आहे यामध्ये तूप. असं चांगलं बोटाने फेटून घ्यायचं आणि चपातीला लावण्या इतपत पातळ करायचं, जास्त पण पातळ नाही आणि घट्ट पण नाही करायचं. आपण साठ्याच्या करंज्या करतो तर त्यासाठी एकावर एक चपात्या ठेवायला लागतात आणि त्या 2 चपात्यांच्या मध्ये आपण हा साठा लावणार आहे. तर हा साठा आपला आता तयार आहे. आपण करंजी करायला घेऊयात. आपण आता या पिठाचे चपाती एवढे गोळे करूयात, कारण आपल्याला पातळ चपात्याच लाटायच्या ह्याच्या.
असं घट्टच मळायचं म्हणजे लाटताना त्रास होत नाही. पण अजून छोट्या करूया. तर अशा आपण गोळ्या करून घेऊया. आपण हे चपाती एवढे एकसारखे 5 गोळे तेवढ्या कणकेमध्ये झालेले आहे. तर आपण आता लाटायला घेऊया. आपण आता लाटूयात एक एक चपात्या. हा मैदा असल्या कारणाने आपण जशी ती चपाती लाटू तशी ती आकसत जाते, छोटी होते. त्यामुळं मोठी लाटायची आणि पातळ लाटायची चपाती. माझी आता एक चपाती लाटून तयार आहे. मी पूर्ण पोळपटभर ही चपाती लाटलेली आहे आणि आपल्या नेहमीच्या नॉर्मल चपातीपेक्षाही ही पातळ आहे. हे पहा, जेवढे पातळ कराल तुम्ही तेवढ्या खुसखुशीत होतात करंजा. आणि आता ही पोळपटभर आहे, परंतु मैदा असल्याकारणाने ती आकसून कमीच होणार आहे. तर आपण आता ही दुसरी लाटून घेऊया चपाती. अशा प्रकारे आपण सर्व चपात्या लाटून घेऊया. माझ्या या सर्व चपात्या आता लाटून झालेल्या आहेत. तर काही टिप्स ह्या नवीन शिकणाऱ्या लोकांसाठी आहेत. तर आपण ज्यावेळी ह्या चपात्या लाटून घेतो त्यावेळी ह्या परातीमध्ये मी ह्या टाकलेल्या आहेत एकावर एक. तर एकावर एक टाकण्या अगोदर आपण चपातीला पूर्ण मैदा लावून घ्यायचा आहे पाठीपुढे आणि नंतर याच्यावर टाकायच्या, म्हणजे त्या एकमेकांना चिकटत नाहीत. तर आता ही आपण लाटून घेतलेलं आहे. आपण याच्यावरती हा साठा लावूया. साठ्याचं प्रमाण कसं, एका चपातीला कमीत कमी 1 चमचा तरी लागतो, पण तरीसुद्धा डिपेंड राहतं की तुम्ही चपाती किती मोठी लाटताय आणि साठा किती लावताय. मी जे सांगते पातळ लेअर लावायचा, त्यासाठी नॉर्मल चपातीसाठी 1 चमचा लागतो. आता आपण ही मोठी लाटलेली आहे, जास्तही लागू शकतो. तर आपण हा आता सगळा स्प्रेड करायचा आहे, एकदम पातळ लेअर द्यायचा आहे. मला हा एकच चमचा बस होणार आहे साठा. पूर्ण अगदी काटापर्यंत लावून घ्यायचा सगळीकडे. चांगला ग्रीस झालेला आहे आता सगळीकडे. आपण याच्यावरती आता दुसरी चपाती ठेवायची आहे. आपण यावरती दुसरी चपाती ठेवूयात. हे पहा, हे बघा किती कमी झालेली आहे. ही आपली पोळपाटावरची चपाती आहे तेवढीच आहे, कारण मी ती उचलली नाही. आणि ह्या ज्या आपण पोळपाटभर लाटलेल्या चपात्या त्या कशा आकसून कमी झालेल्या आहेत. नो प्रॉब्लेम. आपण आता याला साठा लावून घेऊयात. जे नवीन आहेत त्यांना असा प्रश्न पडला असेल की इतक्या चपात्या आवश्यक आहेत का, 5-5 चपात्या? तर असं काही नाही आहे, कारण तुम्ही जितक्या चपात्या जास्त ठेवाल एकमेकावर तेवढे लेअर, तेवढ्या पापुद्रे जास्त येतात. तुम्हाला 3 चपात्या पण तुम्ही ठेवू शकता, 4 चपात्या ठेवू शकता. 2च्या अगदीच खूप कमी लेअर होतील, पण होऊ शकतं, होत नाही असं काही नाही. तर आपण अशा प्रकारे सर्व चपात्या एकमेकावर ठेवून घेऊयात. आपला आता 5 चपात्यांना साठा लावून झालेला आहे. हे पहा, आपण आता याचा रोल करूयात. रोल करताना एकदम घट्ट रोल करायचा आहे. तुम्ही थोडं पण लूज केला तर आतमध्ये हवा शिरते आणि मग असा एकदम मिळमिळीत होतो रोल. तर असा घट्ट रोल करून घ्यायचा आहे. हे पहा असा. आणि एकदा सुरू केलं की थांबायचं नाही, थोडं थोडं असं, म्हणजे जागा शिल्लक राहत नाही 2 चपात्यांमध्ये असा रोल करायचा आहे. हा आपला रोल झालेला आहे. आपला हा रोल तयार आहे. आपण आता गोळ्या कट करूयात. आपण या गोळ्या आता एका प्लेटमध्ये काढूया आणि त्याच्यावर थोडासा मैदा भुरभुरायचा आहे, म्हणजे चिकटत नाहीत एकमेकांना. आपण आता लाटूयात. क्लोजअपमध्ये बघूयात कशा लाटायच्या आणि कसा गोळा ठेवायचा. हे पहा, हे आपण गोळा करून घेतलेला आहे, कापून घेतलेला आहे. तर मी आता मैद्यामध्ये हा गोळा बुडवते. हे पहा, इकडे लेअर आहे इकडे. तर मी हा गोळा असा ठेवलेला आहे आणि असा दाबायचा आहे, वरून प्रेस करायचा आहे.
आणि आपण असाच लाटायचा आहे. हे पहा, एवढं लाटल्यानंतर हे पहा कसे लेअर आहे. हे लेअर आपले करंजीच्या दोन्ही साईडला येणार आहेत, त्यामुळं हे असं ठेवून लाटत राहायचं आहे. हलक्या हाताने लाटायचं आहे, म्हणजे लेअर तेलामध्ये सुटतात लगेच. हे पहा असं. आणि साईड इकडे तिकडे नाही करायचे आपण, ह्या एकाच दिशेने लाटायच्या आहेत. पहा असं. आपण आता ही करंजी भरूया. हे बंद करायचं आहे. बंद करताना बाहेरचं थोडंसं लाईट दाबायचं आणि हे पहा इथे प्रेस करायचं, काठ सोडायचे आणि इकडे प्रेस करायचं, म्हणजे हे लेअर आपले सगळे सुटतात, असे खुले होतात तळताना. हे पहा, तर ही अशा प्रकारे आपण या करंज्या लाटून घेऊया. आपल्या ह्या आता सर्व करंज्या लाटून झालेल्या आहेत, भरून झालेल्या आहेत. आपण आता तळूयात. या अगोदर देखील यामध्ये करंज्या तळलेल्या आहेत, त्यामुळं तेलामध्ये मैदा आहे. थोडं तेल उडवायचं आहे करंजीवर. हे पहा कसे लेअर सुटलेले आहेत. साठ्याच्याकरंजा वेगळ्या पद्धतीने केलेल्या आहेत. आपल्या या करंज्या तळलेल्या आहेत, आपण काढूयात. हे पहा कसे पदर सुटलेले आहेत. अशा प्रकारे आपण सर्व करंज्या आता तळून घेऊया. आपल्या ह्या साठ्याच्याकरंजा, पुडाच्या करंज्या आता तयार आहेत. बघा आपण हे लेअर कसे सुटलेले आहेत मस्त. हे पहा, एकदम कुरकुरीत झालेल्या आहेत करंज्या. आपण आता अजून थोड्याशा गरम आहेत ह्या. हे पहा.
आपण आता बघूया कशा खुसखुशीत झालेल्या आहेत. हे पहा, मस्त पदर आलेले आहेत.